नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामधील ठिबक हे क्षार किंवा मातीना जाम झाल्यास त्यामध्ये आपण कोणते ॲसिड सोडावं यासाठी नेहमी विचार करत असतो. मार्केटमध्ये येऊन काही अति डेंजर असे ॲसिड आपण आणू आणतो, पण आणल्यानंतर त्याचा श्वासातून किंवा सोडावं कसं यासाठी खूप सेफ्टी पा बाळगावं लागते. त्या भीतीनं आपण सोडत नाही. पण आता माझ्याकडं एस कुमार शेती साहित्य या ठिकाणी उभ्या पिकामध्ये पिकाच्या खोडापाशी गेलं तर काही अडचण नाही असं हायड्रोटर्बो हे माझ्याकडं प्रोडक्ट अवेलेबल आहे. हे उभ्या पिकामध्ये सोडल्यास यापासून बुरशी कंट्रोल होती आणि शिवाय आपलं ठिबकमधील क्षार आणि माती ही निघून ठिबकसुद्धा पूर्ववत जसं आपलं नवीन ठिबक आहे त्यासारखं काम करतं. शेतामध्ये जास्तीचे वॉटर सोल्युबल खतं सोडल्यामुळं क्षार जमा होतात, ते या प्रोडक्टमुळं नक्कीच निघून ठिबक पूर्ववत होईल याची खात्री आहे. हे एस कुमार शेती साहित्य भोकरदन या ठिकाणी उपलब्ध आहे.